एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत संपूर्ण देशात वन्यजीव सप्ताहाचं आयोजन केलं जातं. या अनुषंगानं महाराष्ट्र शासन व वनविभाग जुन्नर यांच्या मार्गदर्शनानुसार चाकण वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानं खेड तालुक्यात विविध ठिकाणी वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वन्यजीव सप्ताह सांगता समारंभ आळंदी देवाची येथील ज्ञानेश्वर विद्यालयात करण्यात आला. यावेळी रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं चित्रफितीच्या माध्यमातून वन्यजीव सुरक्षा, काळजी व संरक्षण याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच निसर्गातील प्रत्येक घटक सजीव एकमेकांस पूरक असल्यानं सर्वांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. त्यानुसार वन्यजीवांपासून भीती, गैरसमज, त्याची उपयुक्तता याची माहिती वन्यजीव सप्ताहाच्या निमित्तानं देण्यात आली. त्याचबरोबर या सप्ताहाच्या निमित्तानं शालेय विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणाचं महत्त्व, निसर्गसृष्टी या विषयांवर निबंध आणि चित्रकला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभाला संस्थेचे सचिव अजित वडगावकर, विद्यालयाचे प्राचार्य दीपक मुंगसे, चाकण राजगुरुनगर वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष कंक, आळंदी विभागाचे वनपरिमंडल अधिकारी आनंद इंदलकर, वनपरिमंडल अधिकारी योगिता वीर, संतोष आगरकर, आरुडे भाऊसाहेब, रेस्क्यू टीमचे आकाश राऊत, वैष्णवी भांगरे, वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
दरवर्षी एक ते सात ऑक्टोबर या सात दिवसात आपण वन्यजीव सप्ताह साजरा करतो. वन्यजीव सप्ताह साजरा करण्याचं कारण म्हणजे नागरिकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीवाविषयी प्रेम, आपुलकी वाढावी. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या आणि नागरिकांच्या मनात जे वन्यजीवाविषयी समज आणि गैरसमज आहेत ते दूर व्हावे या उद्देशानेच आपण दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा करतो. आपल्या माऊलींच्या या पुण्यनगरीमध्ये संत ज्ञानेश्वर विद्यालयात आज वन्यजीव सप्ताहाचा शेवटचा दिवस आम्ही साजरा करतोय. त्या सर्व
सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणी, अतिशय चांगला योग न ठरवता येतो त्यातला हा प्रकार आहे. आज महादेवाचा सोमवार आहे आणि महादेवाचं नातं आणि तुम्ही आता जी माहिती मिळवली त्या सर्पाचं किंवा सापाचं नातं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर चांगला योग या निमित्ताने आला. आपल्या संस्थेला कंक साहेब किंवा त्यांच्या विभागानं हा सांगता समारोह आपल्या विद्यालयात साजरा करण्याकरता परवानगी मागितली आणि.
मित्रांनो, थोडीशी शांतता ठेवा. तुम्हाला सापाविषयी माहिती झाली का सगळी? बिनविषारी साप आणि विषारी साप दोन्हीची इत्यंभूत माहिती मिळाली का? का अजून सरांना बोलू परत? नक्की सांगा. ह्याच्यात मी फक्त एक पाचच मिनिटं बोलतो. खेडेगावात राहणारी मुलं किती आहेत यातली? सगळेच खेडेगावात राहतात का? शहरी भागातच सगळे. तर खेडेगावात राहणाऱ्या मुलांच्याकडे घरी शेती कोणाकडे? सगळ्यांच्या. मग घरात घराला लागून कोणाची शेती आहे का? एकदम टच भिंतीला लागून घराच्या, किंवा दोन फूट तीन फूट अशी भरपूर आहे. आता ज्यांची मी एक मिनिट आहे का फक्त, ज्यांची घराला लागून शेती आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही सर्व विद्यार्थी वन विभागाचे आणि महाराष्ट्राचे वनदूत म्हणून काम करणार आहात.